ओ ओय सुंदरी. 20. हो, bye. Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, उठलो मी, फ्रेश वगैरे झालो आहे. आता मम्मी टिफिन बनवत आहे. यांचं चालू आहे इकडं टिफिन बनवणं. ओ बघा गाईस, ही कशी वाजवते. हो, बाय. हे गाईस, ऑफिसला पोहोचलो आहे आणि काय गर्दी, बापरे बाप, खूप जास्त गर्दी होती गाईस. ए चला, जातो आता ऑफिसला. पोहोचलो. पहिलेच एक तर लेट झाला आहे. मॅडम बोलली की 9:30च्या पहिले या म्हणून, बट वेळ झाला. आता काय करायचं, मंथ एंड पण चालू आहे. बोलणं खावं लागेल आता फ्लोअरवर जाऊन. चला, तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो काहीच नाही. चलो, लंच ब्रेक झाला आहे, जेवायला चाललो आहे आता. सचिन, काय बोलतो?
डाळिंबाची भाजी.
<laughs> मजेत. चला जेवण करायला.
घे ना, टिफिन मध्ये देतो.
रोज रोज खात कशाला रोज?
नाही.
काही जेवण झालं आहे, सचिनचं पण झालं आहे, माझं पण झालं आहे. सो आता आम्ही जातो, तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो. पैसे दिले काय?
30 रुपये कर.
ए, मी दिले भाऊ याचे पैसे. Log out. Sachin.
बोल ना.
काय बोलतो?
काय नाही.
काही नाही. काहीच वाघोलीला पोहोचलोय आता. आता इथून लोहगावची बस पकडतो. काय माहीत आता कधी येते बस, वाट तर बघत आहे. आणि ट्रॅफिक, मंगळवार, चांगलीच ट्रॅफिक आहे. ही बस फक्त डायमंड वॉटर पार्क पर्यंतच होती गाईस. इथून आता पायदळ पायदळ जावं लागेल. पप्पा येते मला घ्यायसाठी. पिण्याचं पाणी पण आणायचं आता आम्हाला. तर चाललो आहे आता.
मंगळवारचा दिवस असा गेला आहे गाईज. मी तर जॅकेट घालून गेलो, थंडी तर काय आहे नाही, पण तरी पण सेफ्टी इम्पॉर्टंट गाईज. का बरं की थंडी कधी पण येते. या 2-3 दिवसामध्ये काय झालं माहिती आहे का गाईज, थंडी लागतच नाही आहे. नाहीतर बाबा काय थंडी होती, मी घरी जॅकेट घालून राहायचो गाईज. आता सध्या तर नाही आहे थंडी, पण तरी पण सेफ्टी म्हणून न्यावं लागतं.
त्याला बोलवतील ते.
हा का?
हो आणि
ओय सुंदरी. टक टक रे. माझे इकडे चालू आहे गाईस तेल लावणं आणि हिचं पप्पा करून देते तेल लावून. गाईज आता जेवण करतो. जेवणामध्ये अंडा भुर्जी चपाती आहे आणि मूवी लावली आहे विजय the master. पप्पा इथं जेवण करत आहे. सो आम्ही जेवण करतो. सो गाईस ब्लॉग बघितला असेल तुम्ही आणि माझं तेल बघा गाईस, तेल ना म्हणजे केस बघा गाईस, पूर्ण या केसाला तेल लावलं आहे मम्मीनं. माझे केस बघा कसे झाले. सो गाईस आजचा ब्लॉग असा होता. 25 नोव्हेंबर, हां 25 नोव्हेंबर आणि डिसेंबर नेक्स्ट महिना, 5 दिवस बाकी आहे गाईस फक्त महिना संपायला. सो आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. सो मित्रांनो ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बापरे बाप तेल किती आहे. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रेमाचं राहू द्या. आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. मी झोपतो आता, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. Good night.